sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ पुण्यामध्ये मराठा समाजाच्या वतीने सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी बोलताना भाजपचे आमदार suresh dhas यांनी खळबळजनक दावा करत थेट मंत्री धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केला आहे. santosh deshmukh यांच्या हत्येची सुरुवात एप्रिल-मे दरम्यान झाल्याचं सांगत मुंडेंच्या सरकारी बंगल्यावर खंडणीची बैठक झाल्याचं म्हटलं आहे. santosh deshmukh यांच्या हत्येची सुरुवात मे ते एप्रिल महिन्यापासून झाली आहे. आमच्याकडे कंपन्या येऊ लागल्या. नितीन बिक्कड याने स्वतःच्या पायाला गोळी मारून घेतली. कंपनीवर गुन्हा दाखल केला आणि कोर्टापर्यंत पुढे हे सिद्ध झालं तरी कंपनीवाले म्हटले मिटवून टाका. तिथून पुढे बिक्कड परभणी आणि धाराशिव या जिल्ह्यात तिथून पुढे बिक्कड परभणी आणि धाराशिव या जिल्ह्यात वावर वाढत गेला. कंपन्यांच्या सिक्युरिटीचे काम घेऊ लागला. या दरम्यान त्याची वाल्मिक कराडसोबत भेट झाली. वालूबाबा आकाची मीटिंग झाली. एकोणीस जूनला वाल्मिक कराड, नितीन बिक्कड, अनंत काळकुटे, आवादा कंपनीचे अधिकारी शुक्ला यांची परळीमधील धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर बैठक झाली. आवादा कंपनीच्या शुक्ला यांना घेऊन नितीन बिक्कड परळीला वाल्मिक कराडकडे गेले. कंपनीवाले धनंजय मुंडे यांना भेटण्यासाठी प्रयत्न केले. ही बाब कराडला समजली. कराड मुंडे यांचे पी ए देशमुख यांना काय म्हणायचं ते म्हणाल्याचं धस यांनी सांगितलं. आय कंपनीची मीटिंग मुंबईला धनंजय मुंडे यांच्यासोबत बैठक ठरली. धनंजय मुंडे यांच्या सातपुडा बंगल्यावर आवादा कंपनीचे अधिकारी अल्ताफ तांबोळी, शुक्ला यांची वाल्मिक आणि नितीनची बैठक झाली. यावेळी तीन करोडची डील झाली. अक्का बोलले तीन कोटी द्या. यावेळी कंपनीचे अधिकारी बाहेर पडले आणि कंपनीच्या वरिष्ठांना सांगितलं. मात्र वरिष्ठांनी त्यांना दोन करोडमध्ये फायनल करा असं सांगितलं. अधिकारी त्यांना बोलले की दोन कोटी देतो. त्यावेळी जाताना ते म्हटले की पुढे ठरवू, पण निवडणुकीच्या काळात पन्नास लाख आकांनी घेतले की बडे आकाने घेतले मला माहिती नाही. सरकारी बंगल्यावर खंडणीसाठी बैठका झाल्याचं म्हणत suresh dhas यांनी गंभीर आरोप केला आहे. वालूकाकाचे चालूबाबा एस आय टीत सामील झाले. केज पोलीस स्टेशन अंतर्गत काम करणारे कर्मचारी आहेत. त्या कर्मचाऱ्यांना सीआयडीने यादी मागितल्यावर ती यादी सीआयडीने गृह खात्याकडे पाठवली. मुख्यमंत्र्यांकडून सही होऊन आली. मी वकील नेमणुकीच्या बाबतीत गेलो आणि सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांनी संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचं काम पाहावं अशी विनंती केली. पुण्याच्या आमदारांना रविवारी सुट्टी असल्याने ते आले नाही. वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकला आणि आता एकवीस, बावीस आणि तेवीस वर्षांच्या मुलांना वाल्या मारण्याचे संस्कार देत आहेत. वालूबाबा आकांचा आशीर्वाद झाल्याशिवाय हे झालं नाही. वाल्मिक कराडचे शंभर अकाउंट सापडले. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना स्पेशल विनंती की त्यांची चौकशी ईडीकडे जावी अशी मागणी suresh dhas यांनी केली आहे.